हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना.
काय मला टाकताना ते मला नाव विचारायचं ते तुझ्या पप्पाचं नाव काय आहे?
दाजी गाडी उतरायला दाजीला यायला हो का.
अ,
चला लय सामान आणलंय भाऊ बहिणीनो, बघा काय काय आणलंय.
म्हणजे तुझ्या शाळेचं नाव काय?
अयो अयो
मला माहितीच नाही प्रश्न. मला माहितीच नाही शाळेचं नाव.
हो का, लय सामान आणलंय. गाडी ठेवायला सुद्धा जागा नव्हती.
डोळ्यात आणलंय बसल्या काय करता येणार मोकार.
लोक असं
बसा ना बसा येईना दाजीला ना काय होईना.
वा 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 वा, लय साहित्य आणले.
तुला
पुरी खुश झाल्या.
केलं बस.
हा
मेरी मॉम मुझे कुछ लेकर आई है, इसलिए मैं बहुत खुश हूँ.
शाळेचं नाव काय?
बघा हो का, आहे का गच भरलं.
अयो, इसमें इसमें क्या
बरं नाही ते जर.
मला माहित होतं आणल्यात म्हणून.
तर तिघी बहिणींसाठी आज खरेदी करायसाठी तुमच्या पूनमताई भाऊ बहिणींनी
माझ्यासाठी ओके आणलं तुम्हाला सँडलच आणायची होती तसे, पण तुझ्या पसंतीने.
हो का, तिघी बहिणींसाठी.
आता कसं आहे, अं, शाळा चालू होत्या लवकरच, त्याच्यामुळं काय आता.
इकडे चाललाय स्वयंपाक, येऊस तर पुरींचा स्वयंपाक पाणी हो का. तर चला भाऊ बहिणीनं बघू काय काय आणलंय हो का, किती आणलंय बघा आता तुम्हाला दाखवते मी.
मम्मी, माझं हा ना नाटकाचं त्यांनी डोळ्यातूनच पाणी आलं तरी मी ह्यांना रडले नाही.
हो का, हिचं नाक टोचावलंय बघू. राहून दे ना, थांब ना.
अगं मी मला बघते ग.
अरे तरा हे काय नाक कसं टोचावलं, कशी दिसते शिवण्या. हे उठ ग, ती राहून दे.
<laughs> शिवने ती काडी नाही वय, ती नाव खेकडून बघत होती घालून.
हा
मी म्हणलं अगं इकडून असत, मी म्हणलं का नाही तुला.
तिकडे बघू. अगं राहून दे ना, उभा राहा की.
थांब, ही ठेवून देते.
काय पोरगी आहे बाबा. बरीच लय भाऊ बहिणीनं खरेदी केली, बरीच लय. तुम्हाला दाखवते आता काय काय खरेदी केली.
अगं मी बेसब्री से इंतजार कर रही हूँ, थी. <laughs>
इकडे पिऊच चाललाय स्वयंपाक, तिला मदत करू लागली का नाही काय हो
हा
लागली की बाया.
का. कसं दिसतंय नाक टोचिवलंय.
ए
<laughs> शिवनी अं, नाकाला धक्का लागला की लगेच.
चला आपण आता कुणा कुणाला काय काय आणलंय, कुणा कुणाला काय काय आणलंय बघू.
या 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 या.
दाखवायचंय तुम्हाला कुणा कुणाला काय आणलंय, कुणाला काय आणलंय. लय हो का, पिशवीच गज भरून आणली. हे पिशवीत खायला आणलंय हो का, ही पिशवी गज भरून,
ऐ, आ, इकडं हो इकडं.
पिशवी गच भरून खायला आणलंय ह्याच्यात. हे काय ह्याच्यात. तर बघू चला आता इथंच दाखवते मी तुम्हाला भाऊ बहिणींनो. आता काय घरात काय जाणार नाही, इथूनच दाखवते. तर चला बघू हो का किती खरेदी केली आहे. बघितलं का भाऊ बहिणीनं, हो का किती खरेदी केली हो का.
तुला आणलं नाही, कुणाला आणलं काय मम्मी?
ओके माझं आहे ही.
ह्याच्यात खायला आहे.
कोणतं
ओके माझ
पिऊ करती स्वयंपाक.
पिल्लू काय?
म्हणलं आता दमून येते आण. नाही तुझं आहे.
अगं काय सांगायचंय, लय माझं पाय तीन दुखायला लागलं. तुझ्या बापाला मेडिकल मधनं गोळी आणायला लावली, पायात आग व्हायला लागली आणि पाय दुखायला लागलं.
माझं संपलं.
तुझ्या बापाला मेडिकल मधनं गोळी आणायला लावली आणि ती गोळी खाल्ली, तेव्हा जरा उलसक बरं वाटायला लागलं.
नाही माझं.
मामा शिवणी म्हणते ही नाही माझं. ओके का मग? अगं ही मागून निळ आहे वाटतं.
अगं हे माझं नाही.
मग
अगं तुम्ही ग बसा ग,
बर.
कशाला डोकं खाताय तुम्ही?
आणि इकडं मग.
पप्पाला भूक लागली ना?
मस्त लागली पण आता हे व्हिडिओ चाललाय ना, हात पाय धुवायचे काय मग.
ह्याच्यामुळं बॅटरी लागा काय ना त्या पॉवर बँक मुळे धरा.
ती आणली
हा
पुढगी
तर चला भाऊ बहिणीनो,
ती आणली
हात चालू तर करून दे का तो वर.
बंद झालंय,
ती आणली.
हा
बंद आहे, चालू होत, बंद बंद करून परत चालू. अरे देवा, आयो आई, पहिली तर सुरुवात कुठून करती?
गाडी बसू बसू.
आधी आणलेलं पुरीला हो का म्या, आता मस्त पैकी खायला पियाला आणलं. ही दुधाच्या पिशव्या. तर ही अपूर्वा मी तुझ्यापाशी एक एक देणार, तू नेऊन ठेवायचं.
हं हो किंवा
ही समोसा आहे तर
पाच
समोसे
सगळ्यांना आणले. वाव,
वाटिया
माझे फेवरेट.
रुपयावाल्या पुड्यांनी आंधळून जीव जातो म्हणून हे आणले त्याने. हे मोतीचूरचे लाडू हो का, ह्यात आहे तर मोतीचूर लाडू, आणि हे आणलेलं आहे खायला.
<coughs> बरंच आणलंय का.
मग
मी म्हणलं कसं काय एवढा टाइम लागला बा तिथं.
मग
मला नाही वाटाणा आवडतो दुकानातले
आपे शिवणे कंट्रोलिंग करा बरं का, नाही तर जास्त खातान तर फुगून बसता.
ते खायचं ठेवून देऊ ह्याच्यात, नाही तर राहू दे. मी दुधाचं पिशवी आधी फ्रीज मध्ये नेऊन ठेवू दूध. ह्याच्यात आहे तो समोसे, हे का नाही आधी समोसे हे खावन मगच मी म्हणते हे करावं.
तोंडाला पाणी सुटलं. नाही नाही
नाही नाही आधी खाऊन होऊन घ्या आधी मग.
हा होय व
मला हात पाय तोंड धुवायचंय अजून.
असं
हम्म.
हा म्हणून आधी दप्तर ती
ही बिल्ली एक आहे ना, लय डोकं खाती या.
अयो.
बंद करावं घडी बघ.
अगं तुला देते ह्याच्यातलं.
हम्म का ती ठेव ग, ही ठेवत्यात ग आपण त्याच्यात.
मी फक्त देते.
मला बी लय भूक लागली होती बाळ बहिणी, लय खरेदी केली म्हणून.
सगळी शाळेचीच खरेदी केली.
हम्म हो का ती भर ना त्यात.
एक. खात नाही.
तिघी बहिणी बहिणींच फक्त बांधलंय गठुडं काय नाही.
कुठे का नाही
कुणाची कुठली बॅग आहे तुम्हाला दाखवते ना. कसं केलंय हे?
पप्पा आता तुमच्या डब्याला लई मोठी पिशवी आहे.
हा
डब्याला तुमच्या ती ती
कुठली एवढ्या पिशवीचं मोठ्या पिशवीचं काय करायचे?
मग आता त्याच्यात रोज अर्धी म्हणजे कापून न्यायची चपाती घालून त्याच्यात, तर चपातीच म्हणते.
हा का ही आहे पियाची, दाखव ग.
चांगली कर,
हा भारी भारी लई भारी.
ती म्हणले ती ना मला नाही आवडलं, मी परत बदलायला पाठवणार आहे. पण लय भारी आली. मोबाईल मध्ये नव्हती दिसत एवढी.
ही अपूर्वाची.
हम्म.
चांगली का पूर्वा?
हम्म. माझी चॉईस आहे ती, माझी चॉईस आहे त्यामुळे.
हा हम्म.
मी असलंच आणणार होते, असाच कलर आणणार होते हिला पण.
काय अगं ती काळ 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 रोज काळ म्हणजे दरवेळेस वर्षी काळ दरवर्षी काळ म्हणजे
मग काय ती काय शिवची वस्तू आहे बाय तवा शिव ठेवायला तुला काय.
अगं थोडं वेगळं नको आहे ग मम्मी.
पण लय भारी आहे.
ही शिवण्याच
दप्तर
कुठं गेली?
शिवण्याशिवाय चॉईस आहे.
हम्म तिनं बाया डब्याच्या पिशव्या सुद्धा दप्तरावानी आणली. सैनिक कसले येतो हो खतरनाक.
चैनी चांगल्या आहेत लागायला.
हो माझ्या
त्याच्या चैनी बिघडल्या नाही पाहिजे, फाटले नाही पाहिजे
हम्म.
हो हिजाची नॉर्मल आहे चेन, हिजीची बघ कशी आहे.
दप्तर.
हिजीची बी अशी आहे डबल ई. त्या माणसाची गॅरंटी नाही तर त्याची कशाची गॅरंटी राहायची. पण शिवण्याची हो का असली आहे चैन.
माझी वेगळ्या
बघून आणले ना मम्मी?
लय कप्प आहेत.
होय, बघून आणले ना, कुठं डोबळा नाही डबळा नाही.
हा
हा, मग काय तिथं मग आता.
मग बघून आणावं लागत्यात, कुठं डोबळा असत्यात कुठं डबळा असत्यात.
हम्म.
बाय किसली दप्तर आणल्या ती.
वाव, लय छान आहे बाया, माझं लय आवडलंय मला.
हा आणि अजून तू खुशाल म्हणती हे असं झालं तसं झालं. अगं मला दप्तर बघून असं वाटायला लागलंय मी शाळेत जाऊ का काय परत, कळलं का?
लय भारी भारी दप्तर होते.
हो का भावा बहिणीनं, जेवढा तुमच्या दाजीचा पगार झाला ना तेवढा तुम्हाला सांगते, ह्या तिघे बहिणी बहिणींचा खर्च आज दाजीला मोकळा करून आणलाय मी घरी. शिवण्याचं दप्तर बघू पाठी वाढतो.
धर तुझं
हे ती कागद का बाजूला ठेवू ग,
धर.
कागद बाजूला ठेवू. शिवण्या दप्तर बघू, वाटाणा आहे तर वाटाणा, भूक लागली.
केलंय ना जेवायला.
हे काय ग? हम्म त्या स्लीप आहे तर अपूर्वासाठी आणले त्याने.
हम्म.
हो का, शिवण्याची डब्याची पिशवी बघा.
<laughs> लय भारी आहे.
आता डब्याच्या पिशवीला पण असलं कशाला पाहिजे?
अगं बाया, ही फॅशन आहे, पॅक बंद.
काय
आता फाटणार नाही शिवण्याची पिशवी, काय नाही.
हा, कसली भारी पिशवी आहे.
अपूर्वासाठी.
आ
अगं पण त्याला आता तिकडे टाकायचंय शाळेला, मग ती काय इष्टीत गा वागू वागवून कशी हिंडून त्यात दप्तरच नीट धरायचे पंचायत.
हम्म
दप्तरात टाकीन बाई मी.
मॅचिंग कलर आहे का ग?
छान.
कशा आहेत पिशव्या?
माझी कंपासी आहे. इकडे बघ
बरं हे धर.
मला वय
हम्म बघा दप्तर अजून
धर. ऐकू दे धर वाटाणा.
हे पेशल दाखवते परत भावा बहिणीनं. आधी मेन मेन दाखवते वस्तू. हे आहे ना लय हे होईल.
बहिणी बहिणींना काय काय आणलंय हो का. ही चप्पल हे पियाला आणली,
आमच्या तिघींना सारख्याच आणल्या.
पिऊची आहे ही.
इकडं माझी आणि आपली.
ही तर ह्या दोघी बहिणी बहिणींना बघा ग,
भारी.
बघा घालून घालून बघा. हे तुला
पाऊस आलता, पाऊस आलता तरी.
हम्म.
जिम जिम आलं ते नेसते गेलं लगेच.
अपूर्वाला आणलेली बघा कशी आहे. इकडे उभा राहा की,
थांबा.
घाल पायात
आणि माझी.
ती कागद दे इकडं.
मला लय आवडली ही.
ठेव खाली.
मला पण माझी लय
घाल पायात.
हम्म चप्पल.
भारी.
माझी पण लय भारी.
उचटा आताच्या परवडत नाहीत असल्या दगडा दुगडात न घालायला. हीच एक नंबर बेस्ट चप्पल मला वाटते, म्हणून मी आणत असते अशाच.
हो.
आणि दिखाव माल फशीव धंदा काही उपयोग नाही भावा बहिणींना.
हम्म.
हो का. ही बहिणी बहिणीला पाण्याच्या बाटल्या नावा फिवा टाकून आणल्या तर हो का. ही शिवण्यासाठी.
ओके, माझी बाटली आहे,
आता ही जी राहिली एक आणायची, ही अपूर्वासाठी नाव फिव टाकल्यात हो का. दिसत्यात का नाव?
हम्म दिसतात की मग
हा इथं हो का
काढून ठेवा.
पाणी हो. तुझ्या डब्याच्या पिशवीत ठेव ही, ही तुझ्यासाठी.
माझी डबीची पिशवी.
चांगलं आहेत बाबातल्या.
हम्म. हम्म, छान आहे.
त्याचं आहे का ते तसलं गुतवायचं आतमध्ये?
हम्म. हम्म.
आणि ही जेवणाचं डब तिघी बहिणींसाठी. काय सांगायचं भाऊ बहिणींनो,
पिशवी कुठं गेली बरं?
चट्टान चट्टा निघाला माझा. हो का. आता ही तिघी बहिणीचं नाव टाकून आणल्यात. ही अपूर्वा, ही शिवन्या आणि ही पिया.
ओ
हे जेवणाचं डब. तर आपलं आपलं खोलून दाखवा. थांबा मीच दाखवते.
आ
थांबा आधी पियाचा दाखवते.
ही माझा गोल डबा,
हो का. आता पियाचा दाखवते. हो का. पियाचा नाव फिव टाकल्यात हो का.
ही माझा आहे.
किरण संजय तुपे. आणि दर वर्षाला आणती ह्यांना डब डुब, पण हे नीट ठेवत नाहीत लेकर हो का. आता पियाला कॉलेजला असा दोन ताळी घेऊन जायची नाही, लाजल.
अयो.
पोट मोठं डबा बारका.
<laughs>
आता असं झालंय बघा भाऊ बहिणींनी आमचं. हे बघा कसा आहे डबा.
चांगलं आहे, चांगलं आहे की.
हा हो का. ही पियूसाठी ही अपूर्वासाठी.
माझा जरा मोठा आहे ना.
हम्म हो का, ही अपूर्वासाठी. नाही तसं दोघीतलं कोणी नेलं तरी चालेल, काय अडचण नाही.
नाही, मी हेच नेते. <laughs> मला कालवण ज्यादा लागल ना.
<laughs> हो का,
मी पण मग काय, मी काय सोपी वाटली काय तुला?
हो का,
मी अर्ध्या ह्याच्यात अर्ध्या डब्यात दोन चपात्या बसवीन आणि कडाला कालवण.
हो का, ही अपूर्वासाठी ह्यो जेवणाचा डबा.
अग बसून बघत आहे.
हो का,
अग बसत. अग
हो का, ही अपूर्वासाठी.
हो मम्मी.
हम्म.
ओय
आणि बघू तुझा डबा बघू. ह्यो शिवण्यासाठी जेवणाचा डबा. हो का, शिवण्यालाच आमच्या जरा काढायला मुश्किल होत. हो का, हो का, कसा आहे?
गोल डबा चांगला डबा आणला त्याला, आहे ना.
हा, तिच्यासाठी गोल आणलाय. हो का, कसा आहे? ही या तिघ्या बहिणींच. मग असं भावा बहिणींनो एवढी दक्षता घ्यावी लागते लेकरांची. हे धर तुझा डबा ठेवून दे त्यात. पंधरा दिवस आधीचा तयारी जेवणाचं डबं फिब बाटल्या भरून ठेवलं. तुझा तुझी पिशवी
पंधरा दिवस पंधरा दिवस राहिले शाळा का महिनाभर?
हा, ती जी ह्यांची भरली आता भरल.
होय, ह्यांची शाळा भरून काय आता?
हम्म?
मग किती दिवस राहिले?
मग आता राहिले असून.
अ मम्मी, अग हिथं बाटली ठेवायची.
टाक डबा ह्यात बघू.
दहा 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 अकरा दिवस राहिले असतील.
मम्मी, अग हिथं बाटली ठेवायची नाही तर आतमध्ये.
हा, पण आहे ना डबा आहेत ना, काय करतात माहितीये का भाऊ बहिणींनो, शाळेत ना यांचा डबा घेऊन गेलेला यांना तपास नाही लागत कोणी. किती नेलं आतापर्यंत डबा? हम्म
काय कमी पडली का काय पिशवी?
मम्मी, अग माझ्या दप्तराला मी घेतली
अशी करायची आडवी, ती काय पाणी गळत नाही त्यातलं डब्यातलं.
कमी कशी पडल? अशी करायची आपलं ही अशी काय काय म्हणतात, ही अशी करायची आणि अशी लावून द्यायची.
हम्म.
हा, आणि अशी बगलत अडकावायची निघायचं.
हम्म.
अग मी दाखवते माझा.
ती याचा बी डबा ठेव धर. तुला नाही आणली डब्याची पिशवी? तुझा दप्तर आता थोका अशा पिशवीत घालायचा डबा, असल्या जेवण भरायचं अशा पिशवीत घालायचा आणि दुमता करून. कुठे गेला दप्तर?
नाही,
तो की तो कप्पा आहे ना तुझा वरचा, तो की वरचा ते उघडायचा, त्यात ह्यो डबा असा घालायचा
माझा एक कप्पा बर का, एक कप्पा
आणि चलू द्यायचं.
चोर कप्पा पण आहे.
दोन.
बरं धर, ठेव त्या डबा घे.
मला चार पप्पा आहेत. आई
हा
मला नाही तर पप्पा आला.
तर ही कसं वाटली भावा बहिणीनं दप्तर? आता हे दप्तर झालं झालं. आता ही तर ही वह्या आपलं हो का, ही मेहंदीचं कोणचं बॉक्स ही एक आणलंय, हे लागतं.
हे असं जायचं,
आणि हो का ही पॅड
पावसाळ्याचा टाइमपास.
ओके असं जायचं,
ही अपूर्वासाठी आहे.
ओके असं जायचं असं.
अयो आता ह्या वह्याचं तर बाबा वजन झेपाना आपल्याला. हो हो का ही हो का ही गट्टच आणल्या त्याला.
ही पण बसली मला.
ती चपला साईडला ठेवून इथं खाली बसा बरं, दाखवता दा दाखवता येईल पप्पाला. हो का ही वया ही चित्रकलेच्या ह्या आहेत ना, शाळेच्या आहेत ह्या, आणि ह्या चित्रकलेच्या आहेत चित्र काढायसाठी. हो का आम्ही तर आहे ना, आमच्या राजे जर आम्हाला देवाने असं भेटलं असतं ना, खरंच खरंच आम्ही इकडची दुनिया आहे ना तिकडच करून टाकली असती.
आणि लय आयुष्य.
तुम्हाला कसल्या गोष्टीचं कमी नाही ना.
पण आताच्या पोरांना कुठल्या गोष्टीचं कमी नाही, पण शिक्षणाला मूळ कमी आहे यांचा.
मग काय, जिथली तिथं आहे ना आम्हाला फाटक्या चढ्या होतो आम्ही.
पण ह्यांनी अडचणी शिकलं पाहिजे भाऊ बहिणींना. हो का वया
काय अगं काय कंपास पेटी दाखव कसली आणली.
कंपास पेटी तुला नाही आणली, तुझी नंतर आणू म्हणलं.
माहिती मला नाही आणली. <laughs> पप्पा म्हणले ना.
हो का हे शिवण्याला आणली.
नाही ही माझी आहे.
बर ही तू घे, ती तिला दे, तिला चित्र पाहिजे ते दे दे बाय दे. दोघीला एकसारखी आणले नाही मी,
थांब तर बघू दे तरी.
कोणती म्हणजे ती बारकी शिवणीला दे की.
हा
तीन ती एकसारखीच आहे.
बघू त्याच्यात. ह्यात जादा साहित्य आहे.
हा शिवणे ही तुला आणली.
नको अगं,
अगं शिवणे काय होतंय तवा.
<laughs> आईला.
मला हीच आवडली.
अगं पण ह्यात जादा साहित्य आहे म्हणून मला
अगं ती ते जास्त ज्यादा विला आहे, तू कमी विला आहे.
<laughs>
हा
जादा वेळ.
अरे मम्मी मला हीच
दी जाऊ द्या.
घेऊ का हाणून टाळक्यात माझ्या?
हे दे बुवा त्याला दे. काय मग काय मोकार तिथं घेताना म्हणायचं ना उगं मोकार.
बघू, दोघीला एकसारख्या मी आणल्या नाही त्या. काय डिंकाची बाटली आहे ह्यात फक्त ज्यादा. काय तर आहे बाई मोठी. हे दी बाया दी. तो चांगली आहे की पोरगी ही.
बरं राहून दे मला ही. काय अं, वेगळा नाही अभ्यास होणार.
काय शिवणीला काय ती त्यातलं साहित्य बिहित्य काही लागणार नाही.
डिंकाची बाटली आहे त्याच्यात, राहून दे, चिटकवू दे तिचं तोंड. ही सिस पेन्सिलाच्या दोन बॉक्स हे खाली अपूर्वा खाली दाखव. ही ह्यातलं सराजम आहे. ओके, त्या शिस पेन्सिल खाली खाली बसून दाखव. पियानाचं तर दोन चार पुढं आणल्या या. आता बघ कशा वापरते ते. हो का, हो का पेन, हो का. ही ही शाई पेन आणलाय शिवण्याला. हे काय अगं अगं कांडी कांडी
अरे
लागतो बाई तिला ग.
आ?
मग तिचे सर सांगते.
ते पडलं ग अपूर्वा, घे ग खाली ते. हा
बॅटरी बघते.
घे इकडं त्यात टाकून ते. हो शाई पेन,
हम्म.
हो का हे शाई पेन. आता ह्याने शिवण्या लिहिणार शाई पेनाने.
त्याने अक्षर लय भारी येत.
तुला लागत होता काय?
नको मला.
तुला लागत असला तर परत आणू. बरं यात ठेव. ही तुला कलर
आणि ते केक पेन मला आणलं.
आणि हे कॅच पेन हेला आणि हे खोड रबर भलं मोठाला आणले तर या. अजून दोन होत ना, कुठं गेलं?
पाच पाचला नसं आलं.
दहाला का काय हाय बाया.
पिवणीला तर ही नीट
हम्म पहिले पाचला होत.
ही शॉर्पनर.
वापरता येणार नाही.
ते एकच खोड रबर आहे ना.
हम्म.
अं, प्रथम सत्रात आका वापरायचा.
एक
आता तुम्ही त्याचा कसा वापर करताय कोण?
पिले तर चेहराच दिसा ना, काळा भांगार चेहरा दिसतोय.
ती ही ती साईड त्या साईडनं दिसत ना तिचं ह्याच्यात अंधारात तोंड आहे.
ते सगळं.
हे टाका ही त्याच्यात टाका, ह्यात टाका ती. तर एवढं साहित्य आणलंय भावा बहिणींनो. तरी अजून काय राहिलं का?
मी आधीच क्लास करून ठेवलं.
काय नाही राहिलं आता. आता मीच राहिले दाखवायचं. तर चला, का कसं काय वाटलं? बाय बाय सगळ्यांना.